नमस्कार मित्रांनो, Marathi Bol यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच Cast validity कशा पद्धतीने काढता येते किंवा यासाठी अर्ज कसा सादर करायचा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कारण बऱ्याच जणांनी आपल्याला याबद्दल विचारणा केली होती की सर, जात वैधता प्रमाणपत्र किंवा कास्ट व्हॅलिडिटीसाठी अर्ज कसा सादर करावा लागतो, यासाठी काय प्रक्रिया आहे. याच प्रश्नाचं उत्तर म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Cast validity कशा पद्धतीने आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतो किंवा यासाठी काय प्रक्रिया असते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर आपण पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला विलंब न करता थेट आपण स्क्रीनवर जाऊ आणि स्क्रीनवर गेल्यानंतर Cast validity जो फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरावा लागतो, या ठिकाणी आपल्याला कोणकोणती माहिती द्यावी लागते याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आपण गुगलवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम काय Cast validity काढायची. कास्ट व्हॅलिडिटीसाठी आपण या ठिकाणी गुगलला जर नुसतं Cast validity जरी सर्च केलं तरी देखील आपल्याला जी लिंक आहे ती लिंक आपल्याला या ठिकाणी मिळून येईल किंवा जी याची लिंक आहे ती लिंक देखील तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्याचा प्रयत्न करतो, त्यावरती क्लिक करून देखील आपण या लिंकवर येऊन जाल. आता या ठिकाणी आल्यानंतर Cast validity या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर जो पर्याय आहे त्यासमोर या पद्धतीचं जे स्टेटस आहे किंवा जी स्क्रीन आहे ती या पद्धतीची ओपन होईल किंवा या ठिकाणी तुम्ही होमवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे तुमच्यासमोर या ठिकाणी अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी युजर I D password मागतं, परंतु आपल्याकडे युजर I D password उपलब्ध नाही, त्यामुळे आपल्याला नवीन युजर नेम पासवर्ड तयार करावा लागतो. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशन पर्याय या पर्यायावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विचारलं जातं सिच्युएशन मिस्टर मिसेस काय असेल ते, त्यानंतर आपलं फर्स्ट नेम, आपलं मिडल नेम, आपलं लास्ट नेम म्हणजे आपलं पहिलं नाव, मधलं नाव आणि शेवटचं नाव या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर जेंडर जे आहे ते जेंडर या ठिकाणी आपल्याला एंटर करून सिलेक्ट करून घ्यायचं, मेल फिमेल ट्रान्सजेंडर काय असेल ते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला ईमेल I D टाकायचा आहे, आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला जो ईमेल I D असेल तोच आपला या ठिकाणी युजर नेम तयार होतो. जसं तुम्ही ॲज it is जर पाहिलं तर जे आपण युजर ईमेल I D टाकतोय तोच आपला युजर नेम तयार होतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आणि पासवर्ड या ठिकाणी सिलेक्ट करायचा. त्यानंतर मोबाईल क्रमांकावर सेंड ओ टी पी पर्याय केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी एक ओ टी पी येईल तुमच्या मोबाईल क्रमांकावर, तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करायचा. जो कॅप्चर कोड समोर दिसतोय तो कॅप्चर कोड या ठिकाणी भरायचा आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या ईमेलवर एक मेल ओट पाठवला जातो, त्या मेलला आपल्याला कन्फर्म करणं आवश्यक आहे. तर कन्फर्म केल्यानंतर जो मेल आपल्याला मिळालेला आहे तो मेल आपण कन्फर्म करायचा आणि कन्फर्म केल्यानंतर परत तुम्हाला या ठिकाणी जे काय लॉग इन पेज आहे त्या लॉग इन पेजवरती यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपण जो ईमेल I D दिला होता तो ईमेल I D आपण तयार केलेला पासवर्ड आणि जो कॅप्चर कोड आहे तो कॅप्चर कोड टाकून या ठिकाणी आपल्याला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक इंटरफेस तयार होईल, ज्यामध्ये आपल्याला व्हॅलिडिटीसाठीची जी माहिती आहे ती सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दाखवली जाते. ती माहिती जर आपण या ठिकाणी जे वाचू शकता किंवा ती माहिती सर्व पाहू शकता. आता ती प्रोसेस आपली या ठिकाणी स्किप झालेली आहे, त्यामुळे आपल्याला ते या ठिकाणी दिसत नाही. आपण ऑलरेडी ते ॲक्सेप्ट केलं आहे, परंतु तुमच्या समोर आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी त्याला अप्रूव्हल देखील करून घेऊ शकता. त्यानंतर व्हॅलिडिटी करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पर्याय विचारला जातो. आता तुमचं जे कशासाठी व्हॅलिडिटी करायची हा पर्याय या ठिकाणी आधी विचारला जात होता. तर तुम्हाला एज्युकेशन असेल, इलेक्शन असेल, काय आहे ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आणि त्यानंतर कोणत्या एज्युकेशनसाठी आहे, काय आहे, तुमचं प्रोडक्ट कॅटेगरी निवडायचं. आता आपण एज्युकेशनसाठी करतोय ते निवडायचं आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं. पुढे आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे नाव आहे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना दिलेलं ते सर्व दिसतं. त्यानंतर या ॲज पर कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी नाव टाकायचं आहे. जसं आपल्या जात प्रमाणपत्रावर नाव आहे त्याच पद्धतीने नाव टाकायचं. नावामध्ये कोणतीही चूक करायची नाही. अर्ज भरताना आपण वारंवार सांगतो, अर्जात कोणतीही चूक करायची नसते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला आधार क्रमांक मागितला जातो, तो आधार क्रमांक आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आधार क्रमांक भरल्यानंतर या ठिकाणी नेक्स्टमध्ये तुम्हाला तुमचा जी काय जन्मतारीख आहे ती जन्मतारीख विचारली जाते. ती जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची. जी जन्मतारीख आहे आधार पर आधारवर त्यानुसार तुमची जन्मतारीख या ठिकाणी सिलेक्ट करून घेणं गरजेचं आहे. आता जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं बर्थ प्लेस जे आहे ते पुढच्या रखान्यामध्ये तुम्हाला तुमचं बर्थ प्लेस विचारलं जातं, ते या ठिकाणी भरावं लागतं. त्यानंतर कोणत्या कॅटेगरी अंतर्गत तुम्ही अप्लाय करत आहात ती कॅटेगरी या ठिकाणी आपल्याला निवडणं आवश्यक आहे. तर कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्ही कॅटेगरी निवडायची, त्यानंतर तुमची जात निवडायची. या पद्धतीत लक्षात घ्या, या ठिकाणी बऱ्याच जणांकडून बऱ्याच चुका होतात. सुरुवातीला तुम्हाला कॅटेगरी निवडावं लागते, त्यानंतर तुमची जात निवडावं लागते. या ठिकाणी जात निवडून घ्यायची, जी आपले नंबर व्यवस्थित जी जात आहे तीच या ठिकाणी निवडायची, जी कास्ट सर्टिफिकेटवर आहे तीच निवडता निवडा, तोच नंबर तोच नंबर आणि तेच नाव असणं आवश्यक आहे. जी असेल ती या ठिकाणी आपल्याला निवडून घेणं गरजेचं आहे. ती निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो काय कास्ट सर्टिफिकेट नंबर आहे तो नंबर मागितला जातो. तुमच्या सर्टिफिकेटवर जो नंबर असेल तो नंबर या ठिकाणी तुम्हाला भरावा लागतो. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कधी इश्यू झालं म्हणजे कधी तुम्हाला तयार झालेलं आहे त्याची जी डेट आहे ती डेट देखील आपल्याला या ठिकाणी निवडून घेणं गरजेचं आहे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट कधी तयार झालेलं आहे ती तारीख या ठिकाणी निवडून घ्यायची, ज्यामध्ये तारीख, महिना आणि वर्ष सर्व माहिती व्यवस्थित घ्यायची. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कोणत्या जिल्ह्यातील आहे म्हणजे कोणत्या जिल्ह्याअंतर्गत तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे ते निवडायचं आणि कोणत्या अधिकाऱ्याने तुमचं कास्ट सर्टिफिकेट दिलेलं आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं की, आणि त्यानंतर कोणत्या कार्यालयाने म्हणजे डी ओ निवडलं, त्यानंतर या ठिकाणी कोणत्या कार्यालयाने दिलं ते. आता तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत, या जे लिस्टमध्ये जे डॉक्युमेंट आहेत तुमच्याकडे कोणकोणते अवेलेबल आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे की तुमच्याकडे काय काय आहे ते जे ज्या काय गोष्टी असतील ते या ठिकाणी तुम्हाला सर्व निवडून घेणं आवश्यक आहे. किंवा कास्ट validity असेल, कुणाचं टी सी असेल, सेल्फ डिक्लेरेशन असेल, ॲफिडेविट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, वडिलांचा असेल, चुलत्याचा असेल किंवा इतर काही फोटो I D card, जे काय डॉक्युमेंट आहे ते या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घेणं किंवा ते निवडणं आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमची जी मातृभाषा आहे ती निवडायची.
त्यानंतर तुमची बोली भाषा जी आहे ती निवडायची. बोली भाषा निवडल्यानंतर तुमचं या ठिकाणी दैवत जे आहे ते दैवत विचारलं जातं किंवा गॉडलेस म्हणजे जे दैवत आहे ते दैवत या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या नातेसंबंधातील म्हणजे तुमच्या सगे सगे सोयऱ्यामधील किंवा तुमच्या नातेसंबंधामधील पाच आडनाव आपल्याला या ठिकाणी टाकणं आवश्यक आहे. जे आडनावं असतील तुमच्या पाहुण्या रावळ्यातील किंवा इतर, ते या ठिकाणी आपल्याला इंटर करून घ्यायचे, ते या ठिकाणी आपल्याला टाकायचे. ते टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्व माहिती भरायची आणि सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं, ओके करायचं. ओके केल्यानंतर तुम्ही नेक्स्ट पेजवर जाल. या ठिकाणी जी सर्व माहिती भरलेली ओके करायची आणि त्यानंतर नेक्स्ट पेजवर. आता या ठिकाणी आपल्याला मॅरिटल स्टेटस राहिलेलं आहे, हां सिंगल करून घेऊ आणि नंतर सेव्ह अँड कंटिन्यू या पर्यायावरती क्लिक करू. आता या ठिकाणी पुढे आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं जातं की ॲप्लिकंट ॲड्रेस, जो तुमचा पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी विचारला जातो. पत्ता या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित भरणं गरजेचं आहे. आता जर पत्ता तुमचा एकच असेल तर या ठिकाणी एकच टाकावा लागतो. जर तुमच्या पत्त्यामध्ये चेंज असेल, मूळ पत्ता वेगळा म्हणजे कायमस्वरूपी पत्ता वेगळा आणि सध्याचा पत्ता वेगळा, तर तुम्हाला या ठिकाणी बदल होऊ शकतो. परंतु जर तुमचा एकच असेल तर या ठिकाणी नुसतं येस जरी केलं तरी तुम्हाला बाकीचा पत्ता टाकण्याची गरज नाही, परंतु नो जर केलं तर तुम्हाला खालील देखील पत्ता टाकावा लागतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या पर्यायावरती क्लिक करायचं. तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय विचारलं जातं, तुमचं जे एज्युकेशन आहे, जे तुमचं शिक्षण झालेलं आहे ते शिक्षण विचारलं जातं, ज्यामध्ये तुमचं जे काय प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, कॉलेज असेल, जेवढं तुमचं शिक्षण झालेलं असेल. आता आपण हा फॉर्म जो भरतोय हा आपण कशासाठी भरतोय, एज्युकेशनसाठी. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एज्युकेशनची माहिती देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. इतर कारणासाठी जर भरत असाल त्यासाठी वेगवेगळी माहिती, वेगवेगळे इन्फॉर्मेशन विचारली जाते, परंतु आपण एज्युकेशनसाठी, त्यामुळे आपल्याला एज्युकेशनची डिटेल जी आहे, ती माहिती आहे ती व्यवस्थित भरावी लागते. यामध्ये आता जे काय तुमचं प्रायमरी स्कूल असेल, कोणत्या कॅटेगरी अंतर्गत तुम्ही ॲडमिशन घेतलं होतं किंवा जे प्रवेश घेतला होता तो प्रवेश कोणत्या कॅटेगरी अंतर्गत घेतला होता ते देखील निवडायचं आहे. ही आपली कॅटेगरी आहे. तुम्ही ज्या तुम्ही जो प्रूफ देताय, जे टी सी देताय किंवा ज्याचं काहीतरी डोमासाईल प्रमाणपत्र असेल, आपलं सॉरी निर्गम असेल किंवा टी सी असेल, जे देताय ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आता आपण या ठिकाणी जे काय टाकलेलं आहे माहिती, आपण दहावीची भर प्रायमरी स्कूल भरली, त्यानंतर सेकंडरी स्कूल भरायचे, त्यानंतर ग्रॅज्युएशन जे तुमचं असेल ते या ठिकाणी भरून घ्यायचं. सर्व माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला त्या ठिकाणी जर एखादी माहिती चुकलीच तर तुम्हाला खाली त्या ठिकाणी एडिट करण्याचा देखील पर्याय उपलब्ध आहे. त्यामुळं माहिती पुढे जाण्याआधी एकदा सविस्तर माहिती भरलेली तपासून पहा. जर काही चुकीची वाटत असेल त्या ठिकाणी एडिट या पर्यायावर क्लिक करून तुम्ही एडिट देखील करू शकता. जर बरोबर असेल तर सेव्ह अँड कंटिन्यू पर्यायावरती क्लिक करायचं आणि पुढे यायचं आहे. You are sure, yes, okay, मला पुढे जायचं आहे, त्यावरती ओकेवरती क्लिक करायचं. आता या ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नंतर तुमची फॅमिली डिटेल मागितली जाते. त्यामध्ये तुमचं वडिलांचं पूर्ण नाव, तुमच्या आजोबांचं नाव या ठिकाणी माहिती विचारली जाते. पूर्ण नावासहित सर्व व्यवस्थित स्पेलिंगसहित नावासहित माहिती देणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी जी माहिती भरतो त्यानंतर तुमचा जो पुढे आल्यानंतर तुमचा जो पत्ता आहे तो पत्ता देखील या ठिकाणी व्यवस्थित भरणं गरजेचं आहे. नावासोबतच तुमचा जो पत्ता आहे पत्ता सर्व व्यवस्थित भरून घ्यायचा. ज्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला विचारलं जातं की तुमचा काही कौटुंबिक म्हणजे पारंपरिक व्यवसाय आहे का, जसं की चांभार असेल तर चांभारकी, कुंभार असेल तर कुंभारकी, नावे असेल तर नावेगिरी, जे काय व्यवसाय आहे तुमचा कुटुंब म्हणजे जे काय जातीनुसार व्यवसाय चालतात ते जाती जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं, नसेल तर तुम्ही जे शेतीशी निगडीत असाल, शेती, फार्मिंग किंवा इतर काही व्यवसाय असेल तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार तुमचा जो कौटुंबिक पारंपरिक जो व्यवसाय असेल तर टाका, नसेल तर या ठिकाणी शेती किंवा इतर काही देखील करून सेव्ह या पर्यायावरती क्लिक करू शकता. त्यानंतर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं. सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी अदर लेटर विचारतं, त्याचं काही एवढा विषय नाही, असेल तर यस, नसेल तर नोवरती क्लिक करायचं आणि सेव्ह अँड कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करून पुढे चालायचं. आता पुढे आल्यानंतर या ठिकाणी विचारायचं तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरून आलेला आहात का किंवा महाराष्ट्रातील कायमस्वरूपी रहिवासी आहात का, तुम्ही ज्या जागेवर आहात त्या जागेवर तुम्ही राहता का, म्हणजे जी जागा तुम्ही सध्या अप्लिकेट करताय त्या जागेवर तुमचे पूर्वजापासून तुमची त्याच ठिकाणी वास्तव्यास आहात का, किंवा जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी असाल तर त्या ठिकाणी कोणी पर्याय किंवा कोणी तुमच्या नातेवाईक राहत आहेत का, त्यांचा जो पुरावा आहे किंवा त्यांचं नाव आहे, त्यांचं जर तशी गोष्ट जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला त्याची माहिती देणं देखील आवश्यक आहे. जी माहिती जर तसं काही असेल, जर तुम्ही स्थानिक पत्ता वेगळा असेल आणि परमनंट पत्ता तुमचा जो आहे, जो जुने जुनी वंशावळ आहे किंवा जुन्या जो पत्ता आहे तो वेगळा आणि सध्याचा पत्ता जर वेगळा असेल तर तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची. जर ॲज it is same असेल तर या ठिकाणी कोणतीही माहिती भरायची गरज नाही. या ठिकाणी नो नो करून तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट करून पुढे जाऊ शकता. आता पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जी काय फॅमिली कास्ट validity, जर कुटुंबात कोणाची या आधी कास्ट validity झालेली आहे का, तुम्ही असाल, तुमचे आजोबा असतील, वडील असतील, चुलत भाऊ असेल, बहीण असेल, यांची कुणाची झालेली असेल तर या ठिकाणी यस या पर्यायावरती क्लिक करायचं आणि ज्यांची कास्ट validity झालेली आहे त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. जर नसेल तर नो करा, परंतु जर एखादी कास्ट validity झालेली असेल तर तुमची कास्ट validity मंजूर होण्यासाठी देखील मदत मिळते, त्यामुळे त्या कास्ट व्हॅलिडिटीची या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची. आता ही कास्ट validity कोणाची आहे त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, त्या त्याचं तुम्ही कास्ट validity देताय तो तुमचा कोण आहे, म्हणजे अर्जदाराशी त्याचं नातं काय आहे ते नातं या ठिकाणी निवडायचं आहे आपल्याला. तर ही कास्ट validity भावाची आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी भाऊ निवडतोय. ते आपल्याकडे कास्ट validity झालेली आहे ती भावाची झाली. आता कोणत्या कमिटीने केलं आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील कमिटीने याला मंजुरी दिली आहे ती घ्यायची, आणि ही जी रिझन आहे ती कशासाठी दिली होती, ही जी validity दिलेली आहे ती कशासाठी दिली होती, तर ही देखील एज्युकेशनसाठी दिलेली आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी एज्युकेशनच निवडतो किंवा शिक्षणासाठी निवडलेलं आहे दहावी बारावीसाठी. त्यानंतर ही कधीची आहे, ही validity कधी झालेली आहे, याची जी तारीख आहे, जी जे वर्ष आहे ते वर्ष निवडायचं आणि जो validity सर्टिफिकेट नंबर आहे तो नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. जो नंबर कास्ट व्हॅलिडिटीवर प्रमाणपत्रावर आहे तोच आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा. आता हा क्रमांक टाकल्यानंतर जी डेट आहे, जी कास्ट validity आलेली डेट आहे, जनरेट झालेली जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची. अप्लाइड तारीख टाकायची नाही, ज्या दिवशी समितीने मंजुरी दिलेली आहे ती मंजुरीची तारीख आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची. त्यानंतर रिजेक्ट झाली असेल तर यस, रिजेक्ट झालेली नाही हे आलेली आहे त्यामुळे नो आणि सेव्ह अँड कंटिन्यू करून पुढे जातोय. आता पुढे आल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी जे या ठिकाणी जे डॉक्युमेंट मागितले जातात ते सर्व डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे.
यामध्ये जेवढे डॉक्युमेंट आपल्याला मागितलेले असतील, जे डॉक्युमेंट आपल्याला विचारतं ते सर्व डॉक्युमेंट आपल्याला पी डी एफ स्वरूपात आपल्याकडे स्कॅन केलेले असणं आवश्यक आहे, ज्याची नोटरी केलेली असणं आवश्यक आहे, ज्यामध्ये सतरा नंबर फॉर्म असेल, तीन नंबर म्हणजे वंशावळ असेल, जे डॉक्युमेंट असतील ते सर्व डॉक्युमेंट लागणारे डॉक्युमेंट आपल्याकडे याआधीच रेडी असणं आवश्यक आहे. ज्यामध्ये पंधरा ए फॉर्म असेल किंवा एज्युकेशनसाठी जर देत असाल तर एज्युकेशनचं काहीतरी प्रूफ त्या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागतं किंवा कॉलेज करून पंधरा ए फॉर्म घेऊन येऊन तुम्हाला या ठिकाणी तो देखील अपलोड करावा लागतो. या ठिकाणी जे तुम्हाला विचारलेलं पंधरा ए फॉर्म आहे तो देखील या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पंधरा एचा फॉर्म देखील अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली सही आणि फोटो देखील विचारलं जातं आणि जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे जे रेकॉर्ड उपलब्ध आहे ते रेकॉर्ड तुम्ही सिलेक्ट करायचे आणि सिलेक्ट करून सिलेक्ट केलेलं रेकॉर्ड तुम्हाला अपलोड करावं लागतं. अपलोड सोबतच तुम्हाला फाईलसोबत कार्यालयात देखील ते सर्टिफिकेट जमा करावं लागतं. त्यामुळं या ठिकाणी व्यवस्थित तुम्ही काय जमा करता, तुमच्याकडे काय काय आहे हे पाहूनच करा. सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे. सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर जे डॉक्युमेंट आपण सिलेक्ट केले आहे ते सर्व या ठिकाणी अपलोड करायचे आणि अपलोड केल्यानंतर जे काय डॉक्युमेंट आहे ते सेव्ह अँड कंटिन्यू या पर्यायावरती क्लिक करून नेक्स्ट म्हणजे पुढच्या स्टेपवर आपल्याला जायचं आहे. आता पुढे गेल्यानंतर आपल्यासमोर जो जी माहिती आपण भरलेली आहे सर्व माहिती, ती सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. जी माहिती आपण आतापर्यंत भरलेली आहे ज्यामध्ये फॅमिली डिटेल असेल, वैयक्तिक डिटेल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, ब्लड रिलेशन डिटेल असेल, जी जेवढी माहिती भरलेली ती सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये जर काही चूक असेल तर त्यासाठी आपल्याला खाली या ठिकाणी आपल्याला एडिटचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या पर्यायावर क्लिक करून देखील आपण एडिट करून जी माहिती आपली चुकली आहे ती परत दुरुस्त करू शकता. परंतु सर्व माहिती एकदा व्यवस्थित तपासून पहा, यामध्ये कोणती चूक जर झालेली असेल तर आपण ती या ठिकाणी एडिट या पर्यायावर क्लिक करून दुरुस्त देखील करून घेऊ शकता. जर माहिती बरोबर असेल तर ॲक्सेप्टवर क्लिक करा, त्या चौकटीच्या बाणावरती क्लिक करायचा आणि जो कॅप्चर कोड आहे तो कॅप्चर कोड या ठिकाणी टाकायचा. जर माहिती सर्व एकदा व्यवस्थित चेक करून पहा, कारण माहिती चुकली जर चुकीची माहिती असेल तुम्ही प्रस्ताव जरी दाखल केला तरी देखील तुमचा प्रस्ताव त्या ठिकाणी रिजेक्ट होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं भरलेली माहिती व्यवस्थित आहे का ही सर्व तपासा आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करून फायनल सबमिट या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी आता क्लिक करायचं. आता फायनल सबमिट क्लिक केल्यानंतर जे चलन आहे ते जे शुल्क आहे तो शुल्क आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरावा लागतो. यावरती आपण जेव्हा आपल्याला शुल्क भरायचं आहे त्यासाठी आपण मेक पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचं. आता मेक पेमेंट केल्यानंतर पेमेंट करण्यासाठी काही जास्त अवघड पद्धत नाही, कारण आपण जसं वारंवार बाकीच्या पद्धतीचा वापर करतो त्याच पद्धती या ठिकाणी देखील फोनपेचा देखील पद्धत आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा U P I I D enter करायचा. U P I I D enter केल्यानंतर पुढे जे तुमचं बँक आहे म्हणजे State Bank at Y B L असेल किंवा काय असेल ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आणि पेवरती क्लिक करायचं. तुमच्या ज्या फोनपे तुम्ही ज्या नंबरचा यू पी I क्रमांक दिला त्यावरती एक तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्या नोटिफिकेशनवरती क्लिक करायचं आणि जे काय शुल्क आहे तो शुल्क या ठिकाणी तुम्ही पेमेंट करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुमचा जो फॉर्म आहे तो यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. आता हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर होमवरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जे काय होमचं चिन्ह दिसतं त्यावरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड ॲप्लिकेशन आणि डाउनलोड रिसिप्ट असे दोन पर्याय दिसतील. तुम्हाला अर्जासोबत तुमचा जे डॉक्युमेंट आहे त्यासोबत तुमचं ॲप्लिकेशन आणि रिसिप्ट दोन्ही देखील कार्यालयात सादर करावं लागतं. याच्या प्रिंटा घ्यायच्या, या प्रिंटा सर्व त्या ठिकाणी जोडायच्या, त्यासोबत जी रिसिप्ट आहे चलनची ती देखील त्या ठिकाणी जोडायची आणि ही सर्व कागदपत्रे आपल्याला आपल्या समाज कल्याण कार्यालयामध्ये दाखल करावी लागतात. ज्याने हे सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर जे प्रिंटआउट आहे ते प्रिंटआउट आणि आपले जे डॉक्युमेंट आहे ते सर्व डॉक्युमेंट याचा बंच तयार करायचा, याची सर्व फाईल तयार करायची आणि ही फाईल तुम्हाला तुमच्या समाज कल्याण कार्यालयात म्हणजे जात पडताळणी विभागामध्ये जमा करावी लागते. ही जमा केल्यानंतर त्या ठिकाणी तुमची सर्व कागदपत्रे तपासली जातात, सर्व माहिती बरोबर आहे का तपासली जाते आणि तुम्हाला व्हॅलिडिटीचं अप्रुव्हल दिलं जातं. जर यामध्ये काही त्रुटी असतील त्या त्रुटी देखील तुम्हाला त्या ठिकाणी दुरुस्त करता येतात, परंतु कार्यालयातच तुम्ही स्वतः ऑनलाईन पद्धतीने आता इतकी प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यामध्ये कोणतेही बदल किंवा कोणतीही त्रुटी दुरुस्त करू शकत नाही, हे लक्षात असू द्या. अशा पद्धतीने जी Cast validity आहे याची संपूर्ण माहिती जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे याची आपण माहिती घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असतील, काही समस्या असतील, आपले काही प्रश्न असतील, कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून कुठूनही आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि दिलेली माहिती नेहमीप्रमाणेच जर आवडली असेल, कामाची वाटली असेल, फायद्याची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून असंच नवीन महत्त्वपूर्ण फायद्याचं कामाचं अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.